साहेब, मंगलप्रभात लोढा यांनी 2014 पर्यंत भाजप ही तेवढी राज्यात ताकदवर नव्हती असं वक्तव्य केलंय का? कसं बघता याच्याकडे?
काल बघा, मी देखील वाहिन्यांवरती आमचे मंत्रिमंडळातले सहकारी मान्य मंगलप्रभात लोढांचं एक वक्तव्य ऐकलं आणि त्यांनी हे स्पष्ट केलं त्यामध्ये की 2014पर्यंत इतकी ताकदवान ही भाजप महाराष्ट्रामध्ये नव्हती, म्हणजे हे त्यांनी स्वीकारलं. आणि ठीक आहे, आता भाजप ताकदवान आहे किंवा भाजपचे लोक विधानसभेला आमदार जास्त निवडून आले, ही वस्तुस्थिती आहे. पण थोडंसं 2014 नंतर जी राजकीय स्थित्यंतरं महाराष्ट्रात घडली, थोडं मंगलप्रभात लोढांनी त्याच्याकडे सुद्धा पाठीमागं वळून बघितलं पाहिजे. कारण 14 ते 19 जेव्हा भाजपचं आणि शिवसेनेचं सरकार होतं तेव्हा काय वस्तुस्थिती राज्यामध्ये होती हे आपण पाहिलं. पण 19 नंतर जेव्हा महाविकास आघाडी झाली आणि ती झाल्यानंतर भाजप विरोधामध्ये बसली आणि उद्धव ठाकरे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर महाविकास आघाडी करून सरकार केलं. त्यावेळची काय होती परिस्थिती, तर पूर्ण ताकदवान ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, हे करण्याचा प्रयत्न त्या महाविकास आघाडी सरकारमधनं झाला. नंतरच्या काळात जेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कडक भूमिका घेतली 2022ला आणि आम्ही 50 आमदारांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केला, तिथून खऱ्या अर्थानं स्थित्यंतर महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये झालं आणि सत्तेच्या बाहेर असणारी भाजप ही आदरणीय शिंदे साहेबांच्या या निर्णयामुळं ही पुन्हा सत्तेमध्ये आली आणि त्याचा परिणाम झाला की आदरणीय शिंदे साहेबांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे राज्यामध्ये काम केलं ते महायुती म्हणूनच केलं. आम्ही मंत्रिमंडळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या होतो. कोणताही निर्णय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विचारल्याशिवाय, संमती घेत, चर्चा केल्याशिवाय एकमेकांचा विचारविनिमय करूनच घेत होते आणि महायुती भक्कम करायचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आणि आपण बघितलं असेल की शिंदे साहेबांची गती, शिंदे साहेबांची वेगवान कामाची पद्धत, जागेवर निर्णय घ्यायची क्षमता, त्यामुळं महायुतीला जे प्रचंड यश 2024ला मिळालं त्याचं विधानसभेला त्याचं ते कारण आहे. बरं, आपण जर म्हणाल तर 2024च्या लोकसभेला देखील फॉल्स नरेटिव्ह जो सेट केला गेला महाविकास आघाडीकडनं, त्याचा काही प्रमाणात त्यांना फायदा झाला. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या मतदानापर्यंत आदरणीय शिंदे साहेबांनी एवढं झोकून देऊन काम केलं की आपण बघितलं असेल, आम्ही 80 जागा विधानसभेच्या लढलो आणि त्यातल्या 61 जागा जिंकून आल्या. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 1 रुपयात पीक विमा, महिलांना 50% एसटीमध्ये सवलत, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण योजना, अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांसाठी भरीव काम हे आदरणीय शिंदे साहेबांच्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये झालं, त्याचा परिणाम महायुती भक्कम होण्यामध्ये झाला. त्यामुळं मला मंगलप्रभात लोढा साहेबांनी एक सांगायचे की तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती आहे, 14पर्यंत भाजप एवढी ताकदवान नव्हती, पण 22ला आदरणीय शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळं भाजप सत्तेमध्ये आलं, भाजपला सत्तेमध्ये चांगला वाटा मिळाला आणि शिवसेना आणि भाजप ही पूर्वीची असणारी युती आदरणीय शिंदे साहेबांनी परत भक्कम केली, परत पुनर्जीवित केली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला यश मिळायला आणि भाजप ताकदवान व्हायला निश्चितपणे कुठं ना कुठंतरी 2022ला आदरणीय शिंदे साहेबांची उठावाची भूमिका आणि त्यामुळं पुनर्जीवित झालेली भाजप शिवसेनेची युती, त्यामुळं शिवसेना भाजप सत्तेमध्ये आली. तसं बघाल तर आम्ही सत्तेमध्ये होतो ना 2019ला, आम्हाला काय सत्तेतनं बाहेर जायची आवश्यकता नव्हती. बरं, पुढं काय होणार आहे, बहुमत होणार आहे का नाही, आमदारकी टिकणार आहे का नाही, हे असलं काय आम्ही विचार केला नाही. आम्ही शिवसेना भाजपची युती भक्कम करायची म्हणून आम्ही सत्तेतनं बाहेर पडलो. त्यामुळे याही गोष्टीचा मंगलप्रभात लोढांनी निश्चितपणे या पार्श्वभूमीवर गांभीर्याने विचार केला पाहिजे.